एकाची बहीण येते तर एकाची बहीण येत नाही, कोणाचा भाव येत नाही तर कोणाचा भाव जात नाही, असली गत झाली. तर माझ्याकडे पण आता बारकी बहीण यायची, मोठी बहीण येणार नाही. जे तर त्याचा प्रॉब्लेम असते तर आपण काय बोलू शकत नाही. आधीमध्ये लई येते ती, पण नेमकं असल्या कार्यक्रमाच्या टायमाला कोणी येणार नाही. असू द्या, जे त्या मनाची मर्जी असते. आता योगिताचा भाव येणार नाही. असो, ह्या वर्षी जरा थोडं इकडे तिकडे चालू आहे. तर माझी तर लेकराचे रक्षाबंधन करणार आहे मी. जर त्या वर्षाप्रमाणे आपण कसं आहे, पहिलं खुशी बारकी पहिल्या वर्षी असल्यापासून शिवानी तिला राखी बांधते, खुशी तिला एकमेकाला राखी बांधते. त्या तर आमचा संकल्प चालूच राहणार आहे पाक शेवटपर्यंत. तर त्यांच्यासाठी गिफ्ट घेऊन चाललो आहे. ह्यात गिफ्ट आहेत दोघीला दोन. आता खुशीनं कुठले घेतील, कुठे एकमेकाला कुठलं नशिबात येईल ते येईल, कोणाला आवडेल ते आवडेल. आणि ह्याच्यामध्ये काय नाही, ए बी सी डी आहे शिवानीला शाळेसाठी. आणि ह्याच्यात एक बबल मशीन आहे, ह्याच्यात फुगं उडवायची. आणि हे गिफ्ट आहे ते. आता हे रक्षाबंधनाच्या टायमाला दोघीला गिफ्ट देऊन टाकूया मस्त, तेवढे दोघी खुश होते. त्या भावांना नाही दिलं म्हणून काय झालं, पप्पा काय कोणापेक्षा कमी आहे काय त्यांचा? होय नका नसा ना भाऊ, भाऊ जी करू शकत नाही ते मी त्यांच्यासाठी दोघींसाठी करून दाखवले आतापर्यंत. आणि इथून पुढे पण त्यांची मी काळजी घेत राहीन आणि संरक्षण करेल दोघीचं पण. भाऊ नाका नसन, भाऊ नाका नसन संरक्षण करायला, पण बाप आहे ना त्याचं संरक्षणाला बाद झालं. तर दाखवूया घरी आणि बघू कसं रिॲक्शन करते ती, काय हसते ते रडते ते. या आपलं असं मस्तपैकी झाड आणि या झाडाखाली आपली मैना. ही झाड आहे लय भारी आहे सावलीसाठी कार्यक्रम. आणि हे आपलं घर या कोपऱ्यात इकडं दिसतंय का, इथं आहे. तर चला गिफ्ट काढूया मस्तपैकी. आणि बाजार पण आलाय थोडासा, जाऊन आता तिकडे जाऊया. कोण आहे का रे इथं, दिसतंय का? कोण नाही दिसत. हे आपलं शेत. संसार संसार हरे संसार संसार. काय रे औ टिंब्या, गिफ्ट आहे, गिफ्ट आहे, गिफ्ट आहे, गिफ्ट आहे ना दोघींना. हा, चला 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 गिफ्ट.
काय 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 गिफ्ट आणलं ती?
हा, लय काय काय गिफ्ट आणलंय तुम्हाला रे. लय असं गिफ्ट घेतलंय दोन्ही दोन्ही लेकरं खुश झाली आता. होय, खुश झाला ना दोघी? गेट कोण लावायचं, गेट कोण लावायचं, गेट कोण लावायचं, जाऊ गेट लावून ये. चला गिफ्ट आणले दोघींना दोन ग. गिफ्ट आणलं लेकराला, गिफ्ट गिफ्ट. या बा कसा आहे, नात करायचं नाही. तुला काय झालं रडायला?
कोण रडते काय?
भावी म्हणून रडायली. मी बघितलंय रील्स तुझी. हे हे हा, मी बघितली रील्स. चला हे बघा, हे गिफ्ट नाही हा, हे असं आणलंय आपलं खेळायला.
मोबाईल.
ओके, पहिले जत्रात भेटत आपल्या.
हम्म.
कोण कोण? Hello hello. <laughs> खुशानं पहिल्यांदा बघितलं ना खुशा? वा, वाचतोय पण. आठ त्याच्या मायचा तर दिवसभर राडात कालवाच आहे आता. <laughs> ए बी सी डी आणली. कोण खोलतंय?
मी.
हा, खोल मग, काढून टाक. हा, काढून टाक. हा हा काढून टाक, काढून टाक.
बाबा, काढलं.
हा हा आता शिवानी तुला एक काम आहे, काय करायचं माहिती आहे का? ए बी सी डी एका दोन हे असं सगळं मांडायचं हो. कसं हे असं हो.
पाणी तोडलं बघा कसं.
एक दोन ए बी सी डी आहे सगळे आता हो. तर शिकायचं हो खुशा. हा बघ मग एकात कसं कसं जोडायचं सगळं. आखी ए बी सी डी आहे ना, अख्खं एक दोन दिसतंय दहा पर्यंत का नऊ पर्यंत किती आहे काय माहित नाही. ती जोडून दाखव तुला परत हो. हा आणि खुशा ही तुला बंदूक आहे, बंदूक बंदूक आणली तुला दाखवत थांबा. हा ते असं खेळायला आणली का? हे बघा हे लिक्विड ओतलंय असं आणि अशी बंदूक आहे का नाही रे खुशा? तुला बंदूक दाखवू उडून हा बा. आणि तिथं बस, तू तिथं बस, तिथं बस. हा इथं इथं बस.
मी पण.
हा बसा थांबा.
मी पण.
हं, थांबा. हे गुड बुडवायचं आणि बघूया असं करायचं. <laughs> हा थांबतो, तू डोक्यात, तू डोक्यात तिथं बस दोघी. हा इथं बस.
हा, माझ्या डोक्यात उघडा.
हा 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 <laughs> चांगला आहे का?
मी
चांगला आहे. हा इथं बरं इथं. हा चांगला आहे का आता?
मी मी थांब थांब.
हा तो उडं बरं तुला येत आहे बघू. हा थांब दे दे. हा ये इकडे. हा आपलं आपलं. हा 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 घाल तिथं. हा उडवा इथं बघ, इथं बटन आहे, इथं इथं गोल आहे, हो इथं दाबा, हो इथं. हा दाबा. <laughs> येतं की लोका तुला? अजून एकदा, अजून एकदा. हा मम्माच्या अंगावर, मम्माच्या अंगावर. हा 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 कानावर नसतंय, वर वर तिथं वर उडवायचं. येडपाट कुठलं. हा इकडं आणि इकडं ती वाट इकडं, वाट इकडं, वाटी आणि इकडं. हा आणि इकडं हो असं उडवायचं का?
थांब थांब.
हा मी एक, मी एक. हा हा हो असं थांब, मी दाखवतो थांब. हो असं. हा असं आहे र. चांगला आहे का? हा.